नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NB MAX Marathi. इतरांना खाली पाडणारा व्यक्ती ताकदवान नसतो, पडलेल्यांना उचलणारा व्यक्ती खरा ताकदवान असतो. श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जाते, कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे स्वभाव आणि माणुसकी. हेच करून दाखवले आहे पालघर जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपाध्यक्ष समीर मोरे यांनी. माणुसकीची जाण ठेवून गरिबीची जाण असणारा एका असहाय्य महिलेसाठी बनला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता समीर मोरे मसीहा. बोईसर जवळील राहणारी संतोषी मोरे ही महिला घरगुती कारणास्तव भाजली होती, त्यामुळे तिचा चेहरा आणि हात विकृत दिसत होते. त्या कारणास्तव तिला अद्यापही कोण रोजगार देत नसल्यामुळे ती असहाय्य झाली होती. मात्र समीर मोरे यांनी तिला मदत करून एक हातगाडी टाकून त्या हातगाडीवर लागणारे साहित्य दिले आहे. त्या महिलेला रोजगार तर मिळाला, त्या महिलेच्या मुलीच्या शिक्षणाचा खर्चही समीर मोरे उचलणार असल्याचे सांगण्यात आले आहे. पहा काय म्हणाले समीर मोरे NB max मराठीवर.
माझ्या संपर्क कार्यालयामध्ये संतोषी नावाची एक मुलगी माझ्या पदाधिकाऱ्यामार्फत आली. तिची कंडिशन बघितल्यानंतर कळलं की तिचा काही वर्षापूर्वी स्टोवचा भडका उडाला आणि चेहरा पूर्णपणे जळलेला आहे, हात जळलेले आहेत, तर ती कुठेच काम करू शकत नाही. तिने मला सांगितलं की मला अशा प्रकारचं काहीतरी एखादा रोजगार उपलब्ध करून द्या की ज्यातनं मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तिची 2 वर्षाची लहान एक मुलगी आहे आणि मला ते सगळं बघितल्यानंतर असं कळलं की ती कुठेच दुसरीकडे नोकरी करू शकत नाही. तिची सखोल चौकशी केल्यानंतर असं कळलं की तिची आई आहे, ती काही नाश्त्याच्या वस्तू बनवू शकते, इडली अशा प्रकारच्या काही चहा वगैरे ती बनवू शकते. मग त्या अनुषंगाने चौकशी केल्यानंतर ती म्हणाली की मला एक हातगाडीचा व्यवसाय मला करता येईल. मग आपण आपल्या एक सामाजिक बांधिलकी जपत त्यांना टाटा हाऊसिंगजवळ एक हातगाडी उपलब्ध करून दिली आणि त्यांनी त्यांचा व्यवसाय आता सुरू केलेला आहे आणि तिच्या 2 वर्षाच्या मुलीची सर्व शिक्षणाची जिम्मेदारी मी उचललेली आहे. तिने असं सांगितलं की मी हा असा असा व्यवसाय करू शकते आणि मलाही वाटलं की अशा व्यक्तीला जर मदत केली तर आपल्यालाही काहीतरी चांगलं केल्याचं समाधान मिळेल आणि त्या अनुषंगाने मी ही त्यांना मदत केलेली आहे.
देवासारखा माणूस भेटला समीर मोरेच्या रूपाने, असं संतोषी मोरे आणि तिच्या आईने म्हटले आहे. पहा काय म्हणाले संतोषी मोरे आणि तिची आई NB max मराठीवर.
माझं नाव संतोषी रावजी मोरे आहे. मी माझं लग्ना अगोदरच अपघात झालेला आहे. स्टोनी भडका झाला होता. तर इतका वर्ष म्हणजे आता भरपूर वर्ष झाले, 10 वर्ष झाली त्या गोष्टीला. आणि माझं लग्न 2014मध्ये झालं आणि आता माझे मिस्टर नाही आहे. जेव्हा माझी मुलगी डिलिव्हरी झाली, माझ्या मुलीचं बालपण, मिस्टर नाही ऑफ झाले आहेत. आणि अशा परिस्थितीत माझी एक मैत्रीण आहे प्राजक्ता करून, इथे आपल्या बोईसरचीच आहे.
तिने मला विचारलं की काय घडलं, कसं झालं वगैरे, आणि ती माझ्या मदतीसाठी धावत आली. आणि आज तिने मला एका सरांना फोन करून एका दिवसातच तिने माझ्यासाठी ओळख वगैरे करून सरळ सरांनी लगेच माझ्यासाठी सुविधा करून दिली. स्वतःचं काय म्हणतात व्यवसाय सुरू केला, गाडी घालून दिली स्वतःचं.
व्यवसाय
मी आता इडली, सांबार, डोसा, मेंदूवडा असं सकाळचं जे हेल्दी नाश्ता असते ते ठेवते. आणि खरंच खूप चांगलं केलं आहे. समीर मोरे सर आहेत आपले मनसेचे अध्यक्ष आहेत त्यांनी, आणि त्यांनी एवढी ओळखीने माझ्यासाठी म्हणजे आता माझ्या मुलीचं शिक्षण वगैरे तेच उचलणार आहे, तेच करणार आहेत. आणि एक भाऊ जसं एक पाठिंबा देतो तसं त्यांनी माझ्यासाठी खूप केलं आहे.
तुमच्या मुलीसाठी जे हातगाडी टाकून व्यवसाय तुम्हाला करून दिलाय, जरा त्याबद्दल सांगा.
दिलं हो. त्यांनी जे केलं आहे असं अजून कोणी ना असं केलं नाही आहे. म्हणतात देवच एक धावून आला असं करून दिलं आहे आम्हाला. बस आयुष्यामध्ये देवाने त्यांना अजून प्रगती पुढे त्यांची होऊन द्या. बस आम्हाला हेच त्यांचा आशीर्वाद त्यांना आमचा.
आणि आमच्यासारख्या अजून किती महिला असेल त्यांना खरंच समीर भाऊंसारखा भेटू दे खरंच, जे मदतीला त्यांच्या धाव.
हां. बस बस, दुसरं आम्हाला काय नाही बोलायचं. खूप आमच्यासाठी त्यांनी केलं आहे ना असं प्रत्येकाला असं भेटो.
तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपण पाहत राहा NB MAX Marathi.